रामकृष्ण हरी. वारकरी कीर्तन, प्रवचन, संगीत, भजन, अभंगवाणी, कथा ऐकण्यासाठी भक्ती संगम चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भक्ती प्रेम सुख नेनवे अनेका, पंडित वाचिका ज्ञानियांसी, आत्मनिष्ठ जरी झाले जीवनमुक्त, परी भक्ती सुख दुर्लभ त्या. म्हणजे आजच्या दिवसाला पांडुरंग परमात्मा वैकुंठवासी गोपाळ बाबांकरता अवतीर्ण झाले. तो दिवस पण किती महत्वाचा बघा. साडेतीन मुहूर्तापैकी एक अक्षय महत्व मुहूर्ताचा दिवस. पांडुरंगाला प्रकट होऊन सत्तेचाळीस वर्ष पूर्ण होऊन अठ्ठेचाळीसवा हा पांडुरंगाचा प्रकटदिन सोहळा आहे. भक्तीचं प्रेम सुख हे सर्वांना प्राप्त होत नाही. त्याच्यामध्ये कुणाचा निषेध केला आहे? पंडित, वाचिक आणि ज्ञानी. पुढं खंडन केलंय आत्मनिष्ठ मुक्त, तरी त्याला भक्ती, यथार्थ भक्ती मार्गाची स्वरूपाची ओळख होत नाही. तुकाराम महाराज आणि भगवान विष्णू हे समतुल्य भरले. रामेश्वर भट्टांच्या मुखातून उद्गार निघाले, म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा. द्विजा म्हणजे कोण? हे ब्राह्मणानो, तुम्हाला वाटेल की तुकोबाराय सामान्य आहेत, तर सामान्य नाही, तुका विष्णू नाही तुझा. म्हणजे तुकाराम महाराजांकडनं तो परमार्थ घडला, तो तंतोतंत घडला. आम्ही जरी हा प्रपंच करत असलो, राज्यकारभार करत असलो, तरी आमचं लक्ष कुठं? त्यासारखा परा पराती सारखं भगवंताकडे आहे. मुलगी साखरपुडा झाल्यापासून माहेरला नांदते, पण तिथं चिंतन कुठलं कुठलं असतं? साखरचं. जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण,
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 जय जय राम कृष्ण.
रूप पाता लोचने, रूप पाता लोचने, जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम,
जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी,
जय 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 राम, जय जय राम
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम.
ये ग ये ग विठाबाई,
ये ग ये ग विठाबाई,
माझे पंढरीचे आई, आ भीमाने चंद्रभागा, भीमाने चंद्रभागा.
माझे पंढरीचे आई, आ भीमाने चंद्रभागा, भीमाने चंद्रभागा.
तुझ्या चरणीच्या गंगा, आ भीमा
आणि चंद्रभागा, भीमाने चंद्रभागा.
इतक्या सहित त्वा बायावे,
इतक्या सहित त्वा बायावे.
माझ्या रंगाने नाचावे, हे भीमाने
चंद्रभागा, भीमाने चंद्रभागा.
माझा रंग तुझे गुणी, माझा रंग तुझे गुणी,
माझा रंग तुझे गुणी, माझा रंग तुझे गुणी.
म्हणे ना मायाची धनी, म्हणे ना मायाची धनी,
भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा.
तुझ्या चरणीच्या गंगा, आ तुझ्या चरणीच्या गंगा,
भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा.
विठोबा रखुमाई,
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 विठोबा रखुमाई पुंडलिक आवडे विठ्ठल
विठोबा रखुमाई.
श्री
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु संत तुकाराम सद्गुरु वामन बाबा सद्गुरु आप्पा माऊली सद्गुरु गोपाळ बाबा
तुकाराम भगवान की जय, महाराज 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 की जय,
मुकुंद वासुदेव समोशी भगवान की जय.
जय.
भक्ती प्रेम सुख नेनवे अनेका, भक्ती प्रेम सुख नेनवे अनेका,
भक्ती भक्ती प्रेम सुखाने नव्हे आगत,
पंडित वाचिका ज्ञानी यांची,
पंडित वाचिका ज्ञानियाचे, पंडित वाचिका ज्ञानियाचे.
वाचिका आत्मनिष्ठ जरी झाले जीवन मुक्त,
आत्मनिष्ठ जरी झाले जीवन मुक्त,
आत्मनिष्ठ जरी झाले जीवन मुक्त,
आत्मनिष्ठ जरी झाले जीवन मुक्त.
परिभक्ती सुख दुर्लभ त्या,
हरी भक्त दुःख दुर्लभ, हरी भक्त दुःख दुर्लभ.
तो का म्हणे कृपा करेल नारायण,
तुका म्हणे कृपा करील नारायण,
तो का म्हणे कृपा करेल नारायण.
तुका म्हणे कृपा करील नारायण.
ठावे पडे तरीत हे वर्म ठावे पडे,
हे वर्म ठावे पडे.
आत्मनिष्ठ जरी झाले जीवन मुक्त,
आत्मनिष्ठ जरी झाले जीवन मुक्त,
आत्मनिष्ठ जरी झाले जीवन मुक्त,
आत्मनिष्ठ जरी झाले जीवन मुक्त.
परिभक्ती सुख दुर्लभ त्या,
हरिभक्ती सुख दुर्लभ त्या,
भक्ती सुख
थोपार कुमाई कुमाई थोपार कुमाई
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई,
थोपार थोपार कुमाई
विठोबा रखुमाई,
थोपार कुमाई
विठोबा रखुमाई. प्रेम सुख नेणवे अनेका, भक्ती प्रेम सुख नेणवे अनेका.
नेनवे आली भक्ती प्रेम सुख पंडित वाचिका
ज्ञानियांती पंडितवादिका ज्ञानियांती आत्मनिष्ठदारी
मुक्त आत्मनिष्ठ धरी झाले जीवन मुक्त.
परिभक्ती सुख दुर्लभ त्या परिभक्ती सुख दुर्लभ त्या आत्मनिष्ठ
जरी
झाले जीवन मुक्त आत्मनिष्ठ जरी झाले जीवन मुक्त.
परत काय
भक्ती भक्ती सुख दुर्लभत्या परिभक्ती सुख आ आ आ आ परिभक्ती सुखा
परिभक्ती सुख दुर्लभ त्या परिभक्ती
परिभक्ती सुख दुर्लभ त्या आत्मनिष्ठ
त्या आत्मने चतरे.
झाले जीवन मुक्त आत्मनिष्ठ
महाराज
झाले जीवन मुक्त. विठ्ठल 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 विठ्ठल
आला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिक गावदे हरी विठ्ठल ज्ञानदेव
तुकाराम भगवान की जय, महाराज की जय,
पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु संत तुकाराम सद्गुरु वामन बाबा सद्गुरु आप्पा माऊली सद्गुरु गोपाल बाबा सद्गुरु गोरक्षनाथ सद्गुरु साईनाथ बाबा
महाराज की जय, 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 महाराज की जय.
सब संतन की जय.
जय विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
भक्ती प्रेम सुख नेनवे आणि काम पंडित वाचिका ज्ञानियांसी आत्मनिष्ठ जरी झाले जीवनमुक्त परी भक्ती सुख दुर्लभ त्या. तुका म्हणे कृपा करेल नारायण तरीच हे वर्म ठावे पडे. आत्मनिष्ठ जरी झाले जीवनमुक्त परी भक्ती सुख दुर्लभ त्या. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
आला आला विठ्ठल भक्ती प्रेम सुख नेनवे आणि काम पंडित वाचिका ज्ञानियांचे आत्मनिष्ठ जरी झाले जीवनमुक्त परिभक्ती सुख दुर्लभत्या. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संतांची दुसरे चरण संतांची त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू. बाबाजी सद्गुरु दास तुका बाबाजी सद्गुरु दास तुका त्यांच्या कृपादाने
कथेचा विचारू त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
दयांचे केले स्मरण होय सकल विद्येंचे अधिकरण तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारून आता. ओम नमोची आद्या वेद प्रतिपाद्या जय जय ससंवेद्या आत्मरूपाम देवा तुची गणेशू सकलार्थमती प्रकाशो मने निवृत्ती दासू अवधार्य दोजी. आज आपले विठ्ठल रखुमाई मंदिर वारकरी संप्रदाय विश्रांती आश्रम इथं अतिशय महत्त्वाचा दिवस, तो महत्त्वाचा असा दिवस ज्ञानेश्वर महाराज सांगतात, सोनियाचा दिवस आजी अमृते पाहला, सोनियाचा दिवस आजी अमृते पाहला,
सोनियाचा दिवस आजी अमृते पाहिला, सोनियाचा दिवस आजी अमृते पाहिला.
नाम आठविता रूपे प्रगट पैदाला, गोपाळा रे तुझे ध्यान लागो मना, गोपाळा रे तुझे ध्यान लागो आज ज्ञानेश्वर माऊली सांगतात, सोनियाचा दिवस आजी अमृते पाहाला. बऱ्याच लोकांना त्याला स्वारी म्हणजे काही काहींना अर्थ पाहाला म्हणजे वर्षाव झाला आणि पाहिला म्हणजे डोळ्याने पाहिला नाही, वर्षाव झाला आज. म्हणजे आजच्या दिवसाला पांडुरंग परमात्मा वैकुंठवासी गोपाळ बाबांकरता अवतीर्ण झाले. तो दिवस पण किती महत्वाचा बघा. साडेतीन मुहूर्तापैकी एक अक्षय तृतीया महत्व मुहूर्ताचा दिवस. काही काही लोकांची कल्पना असेल या लग्न साऱ्यामध्ये कशाला सप्ताह पकडतात, वर्धापन दिनाच्या वेळेला पकडला तर मग त्याला महत्व देतील, अक्षय तृतीया कोण देणार नाही. आता एक दिवसाला काय जायचं, सप्ताह काय दरवर्षीच आहे, लग्न का दरवर्षी आहेत का? एक अशी कल्पना आहे. परमार्थिक दृष्ट्या जर विचार जर केला तर हा जीव मायेमध्ये गुंतलाय. सप्ताह टाकून लग्नाला जातात की नाही? म्हणजे मी पण त्यातलाच आहे, फक्त मी आता मालक असला का कुठं जाऊ शकत नाही. बांधलाय मला आता, बांधलाय. एकदा फक्त वळवलीला गेलो मी आणि परत हात जोडले, इकडं गे मी सोडून गेलो. काय घोटाळा करतात त्याचा अनुभव आला. अनुभव आल्याशिवाय म्हणून शहाणा होत नाही. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
पांडुरंगाला प्रकट होऊन सत्तेचाळीस वर्ष पूर्ण होऊन अठ्ठेचाळीसवा हा पांडुरंगाचा प्रकटदिन सोहळा आहे. आणि पहिल्यांदा सुरुवातीला एकनाथ भागवताचा पारायण करायचं. साधारणतः मला वाटतं सतरा ते अठरा वर्ष एकनाथी भागवत पारायण केले आम्ही. आता ते वैकुंठवासी हरिभक्त राजाराम महाराज देवकर ते ऑल राऊंड होते, ऑल राऊंड. सद्गुरूची निरपेक्ष सेवा जर केली ना की त्यांना काही पाकिट बिकीट काही द्यावं लागत, जे देतात ना अदृश्य फल असतं ते. आणि खरोखर एकदा मनुष्य जिवंत असेपर्यंत त्याला किंमत कमी असते. मनुष्य हरपला की मग आठवण होते. गोपाळ बाबांची आठवण आता लोकांना का व्हायला लागली? खिसे कापू महाराज आले, खिसे कापू, मोफत कीर्तन करू पण कुठं टल्ला मारतेचा भरोसा नाही. असा परमार्थ बाबाने केला नाही. आणि त्या बाबांच्या करता, गोपाळ बाबांकरता पांडुरंग परमात्मा आजच्या दिवसाला प्रगट झाले. आजचा दिवस किती महत्वाचा, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. आणि अशा मुहूर्ताच्या दिवसाला पांडुरंग परमात्मा गावाला आले, आमच्या घरी आले, म्हणजे परमभाग्य. जसं काय गोकुळा गोकुळवासी लोकांना आनंद झाला कृष्ण परमात्मा आल्यामुळे. देव घरा आला, देव घरा आला,
देव घरा
भक्ती संगमाने पूजेला, भक्ती संगमाने पूजेला, पाहुणे र पंगती, पाहुणे र पंगती. निलोवडांचा अभंग आहे. देवघरा आला, जन्मो जन्मांतरे असेल पुण्य सामुग्री, तर तरी तर जिव्हाग्री येईल नाम श्रीरामाचे. कोणमध्ये किती पुण्य केलं होतं याचं मोजमाप करू शकत नाही. म्हणून प्रत्यक्ष पांडुरंगाची मूर्ती स्वयंभू प्रकट झाली. कुठल्या दिवसाला? आजच्या दिवसाला. तसं आता संपूर्ण इतिहास जर सांगायला गेलो तर अभंगामध्ये बोलता येणार नाही. पांडुरंगानं नाव जे सांगितलं बाबांना, एकोणीसशे शहात्तरला भोंगल्याचा किल्ला, त्याच्यावर मोठा हायवे गेला. आता त्या जागा पण माहिती नाही, ओळखता येत मला स्वतः ओळखता येत नाही. एक टेकडी होती, त्याचं नाव भोंगल्याचा किल्ला. शहात्तरला अनुष्ठान केलं. अनुष्ठान करत असताना देव एका हवालदारा पडून हवालदाराच्या वेशात पोलिसाच्या वेशामध्ये आले आणि श्रीखंड घेऊन आले. ओळख कोणाची सांगितली? रमेश आंग्रेचे वडील आहेत ना शंकरबुवा, त्या कचेरीमध्येच मी कामाला आहे. आणि श्रीखंड वगैरे दोघांनी खाल्लं आणि जाता जाता थोडे गेले, अंतर्धान गुप्त झाले. गुप्त झाल्यानंतर एक महिन्यानंतर बाबा कचेरीमध्ये गेले, मामलेदार कचेरीमध्ये. शंकरबुवा आंग्रे वगैरे रमेश होते. इथं सोमवंशी नावाचे हवालदारच नाहीत. तर चौकशी केली इन्स्पेक्टर साहेब साहेबांच्याकडं, त्यांनी सांगितलं ह्या आड नावाचा मनुष्यच नाही. मग बाबांना ती ओढ लागली, कसली? भगवंताने दर्शन दिलं परंतु मला फसवला. सत्याहत्तर साली परत अनुष्ठान चालू केलं. दोन दिवसापूर्वी म्हणजे प्रतिपदा आणि द्वितीया, द्वितीया दिवशी त्याच पोलिसाच्या ड्रेसमध्ये तसेच हवालदार मुकुंद वासुदेव सोमवंशी हे हजर झाले. मग बाबांनी मात्र की भगवंत मला गेल्या वर्षी बसून गेला, आता यंदा हवालदाराच्या वेशात आल्या म्हणून पाय धरले. पाय धरल्यामुळे देवच तो सांगितलं, गोपाळदा गोपाळराव घाबरू नको, मी तुळशी वृंदावन घेते नाही तिथं.
तुळशी वृंदावन हलवली आणि एक अडीच फूट जागा खोदली. तिथं अडीच ते तीन टोपली बुक्का आबेर म्हणतो ना, तो सापडला. पांडुरंगाचा पितांबर हा पिवळा होता, परंतु बाबांच्या लक्षात आलं नुसती अशी उघडी मूर्ती असून कशी जाईल जाईल म्हणून आमचे मामा जे आहेत ना गजानन खारकर, वारले गेल्या वर्षी, त्यांच्याकडनं पेंटिंग करून घेतली देव, देवाच्या मूर्तीला. पेंटिंग केली तर देव भलता दिसायला लागला. परत तो कलर कलर काढायला गेल्यावर पिवळा पितांबर होता ना, त्याचा कलर नष्ट झाला. ही घटना कधीची आहे? सत्याहत्तरची गोष्ट. आता सत्तेचाळीस वर्ष पूर्ण होऊन अठ्ठेचाळीस वर्ष चालू आहे. ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
तिथं मंदिर बांधण्याचा संकल्प केला, पण रात्री सांगितलं फुलकंठवार महाराजांनी की चमचे लोक काय करतील. तो डोसाबाई मालक होता ना, त्याला कुठल्या चमच्याने पिन मारली, म्हणे बुवाई सर्व ढोंग केलं, हे चाळीस एकर जागा बलकावण्याची प्लॅनिंग आहे. बाबा गेले, मला म्हणतो मंदिरापुढच्या जागा हे हे ते असं म्हणतो, हे इथं भोंदूबाजी करणाऱ्याचं काम नाही, तुमचं तुम्ही मंदिर बांधा नाही तर मठ बांधा, पण आमच्या जागेत नको. नंतर तो एकर सर्वे नंबर सरकारमध्ये जमा झाला. किती अभागी लोक असतील. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
बाबांची बदनामी करण्याकरता एका शिष्याने मोठी प्लॅनिंग केली. पैसे काले साडेतीन हजार, गुरुपौर्णिमेमध्ये सांगतो मी, तो जाऊ दे आता नाव पण नाही सांगत ते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
शेवटी आज बांधू उद्या बांधू करता करता थोडेसे सिडकोचे पैसे आले. पैसे आल्यानंतर मग बारा बारा दहाची जी आहे ना आपले आकारमान, आणि एवढ्याच पैशामध्ये मंदिर होईल अशी प्लॅनिंग केली. आणि अतिशय बाबांचे सहकारी दोन्ही काही मरण पावले, त्या लोकांनी निरपेक्ष सेवा केली म्हणून हे मंदिर उभं राहिलं. त्याच्यानंतर आपले सखाराम बुवा गायकवाड, आनंदाचार्य गायकवाड त्यांच्या वडिलांनी सप्त्याला आले आणि पेंड्याचा मंडप पाहिला. काय म्हणे हा पेंड्याचा मंडप? डाऊड शेठ बांधून देणार होते. कुठून? सिडकोच्या डोनेशन मधून. एटी पाटीलचे शब्द सांगतो मी, वारकरी म्हणजे वारकरीची येतील का? पंढरपूर वारकरी म्हणजे सगळे मालकरीच असतात का? बिगर मालकरी असो, कशी असो, चोर असो, डाकू असो, पण ते काय वारकरी. पहिलंच ऑप्शन गेला. आगरी समाजाचा अध्यक्ष काय कामात आहे का? दिवा पाटलांच्या पण लाल शिकली का? कशी शिकेल? अरे देवाची कृपा संपादन, दिबा पाटलांनी देवाची कृपा संपादन केली. देव जरी नाही मानला तरी सेवा कोणाची केली? लोकांची. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
सत्यसाई बाबा ग्रुप आपल्या हरलेल्या त्यांनी एक साईड बांधून दिली. नंतर थोडेसे आमचे पैसे आले, त्याच्यात आम्ही बांधलं. आता याच्या पुढे पैसा आल्यानंतर आणखी चांगल्यापैकी नवीन मंदिर बांधू. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.